अरे टाक रे.
अरे चालेल आपण डॉजबॉल खेळू.
अरे यार, उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपत आल्या, पण
हा
हा हा
आता आतापर्यंत आपण कुठंच नाही गेलो.
पाऊस पण चालू झाला, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आता संपतील.
हा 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 हा.
हा. अरे आता आपल्याला कुठेतरी असे जिथे कोणीच नाही गेले तिथे आपल्याला आता जायला पाहिजे.
मला माहिती आहे एक जागा.
कुठली आहे जागा ती एकदम भूतीय पाहिजे, असायलाच पाहिजे जागा.
आमच्या शेतावर ना एक आंब्याचं झाड आहे, तिथे ना लोक बोलतात का भूत आहे, आपण तिकडेच जायला पाहिजे.
हा जायला चालेल, चला मग, चला उठूया.
हा चला चला.
वरुण आणि आर्या आली नाही का?
कारण की ते अजून झोपले.
ते त्यांचं झोपाचंच काम असतं आता सुट्ट्यांचं. हा बघ, हाच तो झाड आहे.
काही होत नाही.
या झाडाखाली ना काय वाईट वगैरे काही करायचं नसतं आणि बोलायचं पण नसतं, हा. तुला सांगून ठेवतोय.
असं काय नसतं, हे काय असे विश्वास नाही.
अरे असं काय नको करूस.
अरे काय नाही होणार, चल. चल बस झालं, चल आता जाऊ घरी.
हा. यार आज खूप मज्जा आली. मी खूप दमलोय, मला हातपाय धुवायला घरी जायचं, मी जातो.
आता थोडा आराम करतो.
The next day.
अरे तुला काय झालंय?
अरे यार, खूप दिवस झाले माझा ताकद नाही निघत.
सगळं हे आंब्याच्या झाडामुळेच होतंय. मला पण खूप बरं नाही वाटत. आपण त्या झाडाकडे जाऊन मा- माफी मागायला पाहिजे.
हा चल.
अरे पोरांना कुठे चाललं धावत धावत?
अरे आमच्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे, आम्ही त्या आंब्याच्या इथे गेलतो.
तू येते माफी मागायला?
मी नाही.
आमच्याकडून ही खूप मोठी चुकी झाली आहे, आम्हाला माफ करा. आम्ही परत कधी इथे येणार नाही. आता मला खूप बरं वाटतंय.
मला पण लय हलकं वाटतं.
आता आपण परत इथं कधीच येणारच नाही.